Solapur rotary club आणि इक्विटास डेव्हलपमेंट यांच्या संयुक्त विद्यमानं आज सोलापुरात ड्रीम पॅलेस सरस्वती चौक इथं महारोजगार मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. या मेळाव्याचं उद्घाटन आमदार देवेंद्र कोठे यांच्या हस्ते झालं. पंचवीसहून अधिक कंपन्या इथं नोकरी सुविधा घेऊन आल्या आहेत. विद्यार्थ्यांचाही मोठा प्रतिसाद या रोजगार मेळाव्यास लाभला आहे.
आज आपल्या Solapur शहरात महारोजगार मेळावा माय जॉब फेअरचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. Solapur च्या तरुणांना रोजगार मिळावा, त्यांना कामाची संधी मिळावी यासाठी रोटरी क्लब सारखी एक विश्वासू संस्था या ठिकाणी एक पाऊल पुढाकार घेत आहे आणि त्यासोबत त्यांनी इक्विटास डेव्हलपमेंट ट्रस्ट जी राज्यभर तरुणांना रोजगार देण्यासाठी काम करते या संस्थेला सोबत घेऊन फक्त दोन सामाजिक संस्थाच नाही तर सोबत Maharashtra शासनाच्या कौशल्य विभागाला देखील एकत्रित करत एक त्रिवेणी संगम साधत Solapur च्या तरुणांना शंभर टक्के रोजगार उपलब्ध मिळवून देण्यासाठी जो त्यांनी या ठिकाणी कार्यक्रम घेतलेला आहे तो अतिशय खरोखरच कौतुकास्पद आहे. निश्चितच मी Solapur च्या तरुणांना विश्वास देतो की या आजच्या जॉब फेअरच्या माध्यमातून आपल्या सगळ्यांना एक चांगली अपेक्षित असलेली संधी मिळणार आहे.
रोटरियन सुनील माहेश्वरी. आज रोटरी क्लब ऑफ Solapur तर्फे इथं महारोजगार मेळावा job fair Dream Palace banquet इथं आयोजित केलेला आहे. हा मेळावा इक्विटास डेव्हलपमेंट इनि इनिशिएटिव्ह ट्रस्ट आणि जिल्हा कौशल्य विभाग आणि एम्प्लॉयमेंट एक्सचेंज यांच्या संयुक्त विद्यमाने हा आयोजित केलेला आहे. हे बेरोजगारी दूर करणं हे आमच्या रोटरी क्लब ऑफ Solapur ने ओळखलं आणि त्या अनुषंगाने आम्ही हा महारोजगार मेळावा जॉब फेअर आज आमच्या क्लबतर्फे प्रथमच आयोजित करत आहोत. याला आम्हाला फार सुंदर प्रतिसाद भेटलेला आहे. जवळपास तीस कंपन्यांनी यात सहभाग नोंदवलेला आहे. सा चारशेच्या आसपास मुलांनी ऑलरेडी रजिस्टर केलेलं आहे आणि वॉक इन पण होणार आहे. तर जवळपास हजार मुलांची उपस्थिती किंवा इंटरव्ह्यू कमीत कमी आज इथं या ठिकाणी होण्याची आम्हाला आशा आहे. आणि सर्वात मूळ उद्देश जॉब फेअर घेण्याचा उद्देश आपल्या मुलांना, तरुण मुलांना रोजगार देणं आहे.
यावेळी रोटरी क्लबचे अध्यक्ष सुनील माहेश्वरी, कौशल्य विकास विभागाच्या सहआयुक्त संगीता खंदारे, संग्राम पाटील, ब्रिजकुमार गोयदानी, जयेश पटेल, सलाम शेख, नितीन करवा, धनश्री केळकर, सुहास लाहोटी, संतोष कणेकर आदी उपस्थित होते.
आज जर तीस कंपन्या आलेल्या आहेत आणि त्यांच्या जर वॅकन्सी आहेत तर निश्चित नोकरी आहे. तुम्ही असं मल्टीपर्पज टास्किंग व्हायला पाहिजे. आणि विशेष म्हणजे पाच सात जिथं जिथं मी म्हणते तीस कंपन्या आहेत ना, तीस कंपन्यामधल्या जर पंधरा कंपन्यांना माझा नंबर आज वॅक म्हणजे माझं एज्युकेशन वगैरे फुलफिल होतंय तर मी तिथे सगळीकडे इंटरव्ह्यू देणार. मी आता आलेल्या कॅन्डिडेटशी बोलले तर, अ, काही कॅन्डिडेट प्लेन आहेत, काही कॅन्डिडेट एक्सप्लेन, अ, म्हणजे एक्सपिरियन्स आहेत. तर प्लेनचा प्रश्न खूप मोठा आहे माहितीये का. तर पहिल्यांदा एक तर तुम्ही Solapur आत काम करा. मी तुम्हाला खरं सांगते, तुम्ही तुमच्या, अ, म्हणजे जन्मभूमीमध्ये काम करणं महत्त्वाचं आहे आणि त्याच्यासाठी महत्त्वाचं आहे की जो जॉब मिळेल तो पहिल्यांदा पदरात, अ, टाकून घेणे.
आणि आज संग्रामनी जे सांगितलं की स्किल डेव्हलपमेंट, तर त्यांचा आता पुढचा फायदा पूर्ण आमच्या रोटरी जिल्ह्यात स्किल डेव्हलपमेंट करण्यासाठी आम्ही घेऊ आणि ते स्किल डेव्हलप करताना जेवढ्या लोकांना जास्त रोजगार मिळेल त्यासाठी आमचा रोटरीचा पण प्रयत्न राहील.
आम्ही जॉब फेअर घेतो. दर महिन्याला आमचे नऊ ते दहा जॉब फेअर हे होतातच. हे रेग्युलर प्रॅक्टिसमध्ये आहे. आतापर्यंत आमच्याकडे जवळपास पंचवीस हजार प्लस जास्त विद्यार्थ्यांनी रजिस्ट्रेशन केलेलं आहे. त्यातले सात हजार सहाशे विद्यार्थी जे आहेत त्यांना जॉब मिळालेला आहे आणि हे जेन्युन आहे. हे तो कोणत्याही पद्धतीचा आम- जे बँक आहे, कुठे पॉलिटिकल बॅकग्राऊंड नाही, जे काय आहे ते जेन्युन वर्क चालू आहे.
रॉयल एनफिल्डचे अधिकृत डीलर व एक विश्वसनीय नाव म्हणजे चव्हाण मोटर्स. चव्हाण मोटर्स यांचे royal Enfield showroom Hotgi road, Asara Chowk येथे आपल्या सेवेत रुजू. बुलेट थ्री फिफ्टी व क्लासिक थ्री फिफ्टी हे मॉडेल सर्व रंगांमध्ये हजर स्टॉकमध्ये उपलब्ध. आकर्षक फायनान्स योजना. घरी किंवा ऑफिसमध्ये बसून आम्हाला कॉल करा व डोर स्टेप टेस्ट ड्राईव्ह सुविधेचा लाभ घ्या. अधिक माहितीसाठी आमच्या आसरा चौकातील शोरूमला भेट द्या. संपर्क सत्याहत्तर वीस शून्य सहा नव्वद चौऱ्याहत्तर.